अंबाजोगाई तालुक्यातील गित्ता भारज जवळगाव आदी गावातील हजारो विद्यार्थ्यांचे भाग्य निर्माण करणारी लाल बहादूर शास्त्री शिक्षण प्रसारक मंडळ यांच्या वतीने विविध संस्थेची एकत्रित वार्षिक स्नेहसंमेलन अनेक मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये मोठ्या उत्साहात संपन्न झाले. लहान मुलांचे आविष्कार पाहून उपस्थित पालकवर्गांनी श्रीराम विद्यालय यांचे कौतुक केले. भारजपाटी येथील लाल बहादूर शास्त्री संकुलनात गुरुवारी सांस्कृतिक कार्यक्रम झाला. अध्यक्षस्थानी लाल बहादूर शास्त्री शिक्षण प्रसारक मंडळ संस्थेचे सचिव दशरथ शिंदे होते. माजी मंत्री पंडितराव दौंड, माजी आमदार पृथ्वीराज साठे, अंबाजोगाई येथील पोलीस उपअधीक्षक अनिल चोरमले, अंबाजोगाई वकील संघाचे अध्यक्ष ॲडव्होकेट अशोक कवडे, वर्ल्ड कम्प्युटर संस्थापक संतोष मोहिते, अंबाजोगाई शहर रोटरी क्लब अध्यक्ष स्वप्नील परदेशी, अंबाजोगाई येथील स्वराज पेट्रोलियमचे चालक गणेश देशमुख, पट्टी वडगावचे केंद्रप्रमुख राजसाहेब किर्दन, प्रहार संघटनेचे तालुका अध्यक्ष अशोक गणले, वसंत शिंदे, बर्दापूर येथील रेणुका माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयाचे प्राचार्य विलास सोमवंशी, विवेक ज्ञान मंदिर माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयाचे प्राचार्य चंद्रकांत इगवे, पत्रकार सतीश मोरे, अभिजित लोमटे, भुजंगराव शिंदे, लालबहादूर शास्त्री शिक्षण प्रसारक मंडळ संस्थेच्या अध्यक्षा कमलबाई शिंदे, श्रीराम माध्यमिक विद्यालय मुख्याध्यापिका नीलप्रभा ढाणे, ज्ञानसागर निवासी कर्णबधीर विद्यालयाचे मुख्याध्यापक बालाजी देशमुख, श्रीराम कर्णबधीर निवासी माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयाचे प्राचार्य प्रकाश बागुल यांची उपस्थिती होती. भारजपाटी येथे लालबहादूर शास्त्री संकुलनात श्रीराम माध्यमिक विद्यालय, ज्ञानसागर निवासी कर्णबधीर विद्यालय, श्रीराम कर्णबधीर निवासी माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयातील बालकलावंतांनी देशभक्ती गीत, लावणी, कोळी गीत, मूक अभिनय, नाटिका, विविध चित्रपट गीतांवर नृत्य सादर करून उपस्थितांची मने जिंकली. अक्षय देशमुख, तानाजी गायकवाड यांनी सूत्रसंचलन केले. कार्यक्रमासाठी तिन्ही विद्यालयाचे शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी पुढाकार घेतला. Ambajogai Darshan बातम्यांसाठी सतीश मोरे, अंबाजोगाई.
तर भावी आयुष्यामध्ये ह्या देशाला घडवणाऱ्या मुलांचा, ह्या फुलांचा हा मेळावा आहे, याचा मला अत्यंत आनंद होतो. पण एक गोष्ट मला खटकते भाऊसाहेब, हे दशरथराव, अध्यक्ष आई आहे त्यांचा, मला त्यांचा सत्कार करायचा. इथं मी आईना विनंती करतो की तुम्ही स्टेजवर यावं.
हे त्या ठिकाणी करत आहे. एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे, टाळ्यांचा गजर झाला पाहिजे.
जाड भागामध्ये ज्यांनी संस्था स्थापन केली त्या मातोश्री कमलबाई भाऊसाहेब शिंदे. कमल भाऊसाहेब शिंदे, मी अतिशयोक्ती काही म्हणणार नाही त्यांच्याबद्दल, परंतु या तीन गाव कोणते कोणते, भारज, गीता आणि सायगाव, कमीत कमी ह्या तीन गाव, ह्या तीन गावाच्या पालट करण्याचा जो घाट त्यांनी घातला किंवा डोक्यामध्ये त्यांच्या जे आलं की बाबा या भागामध्ये इकडं जावं जवळगाव लांब, तिकडं जावं अंबाजोगाई, एवढं लांब जाणं होत नाही, आणि म्हणून आपण इथं कुठेतरी शाळा उघडावी असं मला वाटतं दशरथरावला सांगितलं असावं आणि दशरथरावने हे कार्य केलेलं आहे म्हणून त्यांचं अभिनंदन, आईचं अभिनंदन.
टाळ्या वाजवा.
चल जेजुरीला जाऊ, चल जेजुरीला जाऊ, चल जेजुरीला जाऊ, चल जेजुरीला जाऊ. गानाचा घोडा.